D N A news Nashik, शोध सत्याचा.
सरपंच आणि ग्रामसेवक मिळून खोट्या सह्या करत ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक अपहार केला असल्याचा आरोप त्र्यंबकेश्वर तालुक्यातील विजयनगर ग्रामपंचायत ग्रामस्थांकडून करण्यात आलाय. यावेळी आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी थेट ग्रामपंचायत कार्यालयाला टाळं ठोकल्यानं एकच खळबळ उडाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ग्रामसेवक आणि उपसरपंच मिळून ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणावर कागदपत्रांची अफरातफर करून आर्थिक भ्रष्टाचार करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. तर आता या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे.
तुम्ही आठ महिने बंद ठेवली प्रशासकीय यंत्रणेना, मग ग्रामस्थांनी एक महिना बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. जोपर्यंत मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद अधिकारी इथे येत नाही, या सगळ्या विषयावर कार्यवाही करत नाही, ग्रामसभेसमोर स्पेशल ग्रामपंचायतीत नाही, गावासमोर ती कार्यवाही करायची, गावांना ती सगळ्यांना जाणून सांगायचं, मगच कुलूप खोलण्यात येईल, तोपर्यंत कुलूप खोलण्यात येणार नाही. नाही तर आम्ही तो नाही ही कार्यवाही दोन, कारण आता गरोदर मात्यांचा अमृताहार बंद आहे, त्याला आज त्या गरोदर मात्यांना उद्या जर समजा काही त्यांच्या डिलिव्हरी होताना जर काही इफेक्ट झाला, या उपोषणाच्या कुपोषणाचा प्रकार घडला, त्या डिलिव्हरीमध्ये त्यांना काही अडीअडचण आली, त्यांच्या जीविताचा धोका झाला, याला सर्वस्व प्रशासक हे जबाबदार राहील आणि सबकाळ विस्तार अधिकारी हे सगळे महत्त्वाचे जबाबदार राहणार आहेत.
तोपर्यंत पाणी बंद.
कारण त्यांनी काय गावची फसवणूक करून सर्व कामकाज आठ महिन्यापासून बंद ठेवले, त्यांच्यावर पेसा ॲक्ट आदिवासी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची आम्ही आता परवाकडे शिव शिवना मागणी करतोय.
Bureau report, D N A Nashik news, Nashik.